आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत वीस मार्च रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. वीस मार्च रोजी जागतिक चिमणी दिवस असतो आणि जागतिक मौखिक स्वास्थ्य दिवस असतो. वीस मार्च रोजी घडलेल्या घटना. सोळाशे दोन डच ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना झाली. अठराशे चोपन्न रिपब्लिकन पार्टी ऑफ अमेरिकाची स्थापना झाली. एकोणावीसशे सोळा अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी सापेक्षताचा सिद्धांत मांडला. एकोणावीसशे छप्पन ट्युनिशियाला फ्रान्सकडून स्वातंत्र्य मिळाले. एकोणावीसशे ब्याऐंशी फ्रान्सने अणुचाचणी केली. वीस मार्च रोजी घडलेले जन्म. अठराशे अठ्ठावीस हेनरिक इब्सेन, नॉर्वेजियन नाटककार आणि कवी. एकोणावीसशे आठ मायकेल रेडग्रेव, ब्रिटिश अभिनेता. एकोणावीसशे वीस वसंत कानेटकर, नाटककार. एकोणावीसशे सहासष्ट अलका याग्निक, पार्श्वगायिका. एकोणावीसशे त्र्याहत्तर अर्जुन अटवाल, पहिले भारतीय खेळाडू. वीस मार्च रोजी घडलेले निधन. सतराशे सव्वीस सर आयझॅक न्यूटन, इंग्लिश भौतिकशास्त्रज्ञ. एकोणावीसशे पंचवीस लॉर्ड कर्झन, ब्रिटिश मत्सुदी आणि भारताचे व्हाईसरॉय. एकोणावीसशे सत्तर जयपाल सिंग मुंडा, माजी भारतीय हॉकी खेळाडू. दोन हजार चौदा खुशवंत सिंग, भारतीय पत्रकार आणि लेखक. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.